नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहे कुरडयांची भाजी. ज्या आपल्या उन्हाळी कामामध्ये आपण कुरवड्या बनवतो ना, त्याची भाजी बनवणार आहे. घरामध्ये जर भाजीला काही नसलं तर हा एक बेटर ऑप्शन आहे सगळ्यांसाठी. तर ह्या मी कुरडया घेतलेल्या आहेत. कडक कडक आवाज येतोय बघा. जितक्या प्रमाणात बनवायचे त्याच्यानुसार घ्यायचं. आता ह्यामध्ये मी पाणी टाकून दहा ते पंधरा मिनटं भिजत ठेवणार आहे, जेणेकरून त्या सॉफ्ट बनतील. आणि त्यानंतर बघूया आपण कसं करायचं. तर आता मी पाणी ओतून ठेवते ह्याच्यामध्ये भिजत दहा ते पंधरा मिनटं, आणि नंतर तुम्हाला दाखवते भिजवल्यानंतर हे कसं दिसते.
काय नको त्या कुत्र्याला पैसे घालवायला लय. ते बल आणि त्यांच्या दरवाजाला बल नाही. काय नाही चांगल्या नाही तर कसले घर म्हणला दोनशे दोनशे.
तर मित्रांनो, मग अशा आपण जे कुरवड्या भिजत घातलेल्या त्या पंधरा वीस मिनटं भिजवून झालेल्या आहेत. आणि आता यातलं पाणी बिणी स्वच्छ नितळून घेतलेलं आहे. तर बघा ह्या कशा मऊ झाल्यात, सॉफ्ट. तर आपण आता भाजीची तयारी करूया. कढई गरम करायला ठेवलेली आहे, तेल टाकले त्याच्यामध्ये. तेल गरम झालं की आपण बाकीचे गोष्टी ॲड करूया. सगळ्यात पहिल्यांदा मोहरी, त्यानंतर जिरं, त्यानंतर कांदा टाकूया. ह्या भाजीमध्ये कांदा खूप छान लागतो, मेन इन्ग्रेडियंट आहे कांदा. तर कांदा छानसा परतवून घेऊया आपण लाल होईपर्यंत. तर आपला कांदा परतवून झालेला आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करतोय. तर आपलं कुरवड्याचं कालवण आहे त्याच्यामुळं मीठ जपूनच ॲड करायचं. ऑलरेडी ते खारट असतात, त्या अंदाजानंच मीठ ॲड करायचं. त्यानंतर लाल मिरची पावडर, चटणी ॲड केली आणि हळद पावडर. हे चांगलं भाजून घ्यायचं. एकदम बेसिक गोष्टीच लागतात ह्याच्यासाठी, काय वेगळं काय लागत नाही, एक्स्ट्राचं काय मसाला लागत नाहीत, काय नाही. हे चांगलं परतवून घेतला मसाला की त्याच्यामध्ये ते कुरवड्या आपण भिजत घातलेल्या ते टाकायच्या. तर चला ते ॲड करूया. पाणी स्वच्छ नितळून घ्यायचं बरं का, पाणी व्यवस्थित काढायचं पिळून.
आणि चांगलं आता परतवून घ्यायचं. खूप इझी आणि टेस्टी अशी आहे रेसिपी ही. भाजीला घरात काय नसलं की हा एक खूप चांगला ऑप्शन आहे. गावाकडे तर माणसं खूप आवडीनं खातात ही गोष्ट. दिसायला पण किती छान दिसते बघा आणि वास पण खूप छान येतो याचा. कोणी ट्राय केलं नसेल तर एकदा घरी नक्की ट्राय करून बघा ही. आणि कसे भाजी लागते चवीला नक्की सांगा कमेंट करून मला. आणि हे परतवून झालं की वरून कोथिंबीर ॲड करायची. भाकरीसोबत चपातीसोबत खूप छान लागते. ऑलमोस्ट आपली भाजी झालेली आहे बघा किती मिनिटात झाली. एकदम सोपी आणि इझी इझी रेसिपी आहे. तर मित्रांनो, आपली कुरडयांची भाजी रेडी झालेली आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली सांगा मला कमेंट करून. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.